नमस्कार, मी राहुल. आपण पाहतात letsupp मराठीचे लाईव्ह Bulletin. चला तर मग जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पहिली घडामोड आहे ती म्हणजे पावसासंदर्भात. मुंबईसह ठाणे पालघरमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. गेल्या महिन्याभरापासून राज्यात पावसानं विश्रांती दिली होती, पण आता गेल्या दोन दिवसापासून राज्यातील सर्वच भागात जोरदार पाऊस बरसत आहे. त्याचसोबत आता मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना अधिक पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. हा इशारा पुढील दोन दिवस कायम राहणार असून राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल असल्यामुळे पुढील दोन दिवस राज्यातील मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस बरसणार आहे. तसेच काही भागात अतिवृष्टीचा इशारा देखील हवामान विभागानं दिला आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजेच राज राज्यातील बी बी डी डी चाळकरांच्या संदर्भात. राज्यातील बी डी डी चाळकरांना राज्य सरकारने आज एक मोठं गिफ्ट दिलं आहे. मुंबईतील बी डी डी चाळकरांच्या पुनर्विकास प्रकल्पाचे भूमिपूजन काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळी राज्याचे काही मंत्री देखील उपस्थित होते. या यामध्ये बी डी डी चाळकरांचं पुनर्वसन होणार असून यात प्रत्येक घरमालकांना कोणतंही शुल्क न आकारता पाचशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट दिला जाणार आहे. आता यात अजून एक गिफ्ट राज्य सरकारनं बी डी डी चाळकरांना दिलं आहे, ते म्हणजेच त्यांना नाममात्र मुद्रांक शुल्क भरून ही सवलत दिली जाणार असून मूळ सनदी अधिकाऱ्यासाठी अवघी एक हजार रुपये मुद्रांक शुल्क आकारण्याचा निर्णय आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हा मुद्रांक शुल्क मूळ सनदी मालक नव्हे तर म्हाडा भरणार असून त्यामुळे त्यामुळे बी डी डी चाळकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील राज्याच्या माना उंचवणारी. आज राज्यातील दोन शिक्षक शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. राज्यातील जिल्हा परिषदे जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या दोन शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला असून यामध्ये उमेश रघुनाथ खोसे, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगदंबानगर, कडोदरा, जिल्हा उस्मानाबाद यांचा समावेश असून दुसरे शिक्षक ते म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातील शेख खुशीद कुतुबुद्दीन यांचा समावेश आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरंजली, तालुका रिसोजा येथील ते शिक्षक आहे. या पुरस्काराबद्दल दोन्ही शिक्षकां शिक्षकांवर सर्वच क्षेत्रातून आनंदाचा वर्षाव अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे देशातील मुलींसंदर्भात. आज सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्या निर्णयामुळे देशातील सर्वच मुलींना दिलासा मिळाला आहे. तो म्हणजे रा आता देशातील सुरक्षा सैनिक सैन्य दलात म्हणजेच एन डी एची प्रवेश परीक्षा देशातील मुलींना देता येणार आहे. या निर्णयामुळे आता राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचे दारं मुलींसाठी खुली झाली आहेत. येत्या पाच सप्टेंबरला एन डी एची प्रवेश परीक्षा होणार असून ही प्र प्रवेश परीक्षा मुलींना देता येणार आहे. त्यामुळे आता मुलींमध्ये मुलींना आता एन डी एमध्ये सामील होता येणार आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजेच सर्वसामान्याच्या खिशाला कात्री लावणारी. सामान्य माणसाच्या खिशाला दिवसागणिक वाढणाऱ्या महागाईमुळे कात्री लागत आहे. त्यातच आज आजपासून पंचवीस रुपयांनी घरगुती गॅस महागणार आहे. यात घरगुती सिलेंडर दरात पेट्रोलियम कंपन्यांनी पुन्हा एकदा वाढ केली आहे. मागच्याच महिन्यामध्ये पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती गॅसची किमतीत पंचवीस रुपयांनी वाढ केली होती. आता त्यातच एक ते दीड महिन्याच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा पेट्रोलियम कंपन्यांनी गॅसच्या किमतीत पंचवीस रुपयांनी वाढ केल्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. ही एल पी जी गॅसची आता एल पी जी गॅस जवळपास आठशे एकोणनव्वद रुपयांना दिल्लीमध्ये मिळणार आहे. गेल्या आठ महिन्यापासून एल पी जी गॅस गॅसच्या किमतीत एकशे पासष्ट रुपयांची एवढी मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे आता नागरिकांच्या खिशाला चांगला चांगली झळ बसणार आहे. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा letsupp marathi. तसेच काही संश तसेच काही महत्त्वपूर्ण आणि काही अपडेट जाणून घेण्यासाठी आमचे letsupp Marathi app download करा. धन्यवाद.